आपल्या हक्काचं आरक्षण घेण्यासाठी पहिला जत्था आज या ठिकाणी येऊन असरखेडा गावातून निघत आहे आणि या पहिल्या जत्थ्याला वाटं लावण्यासाठी गावातील सर्व तरुण मंडळी या ठिकाणी आलेले आहे. या तरुणांचं मी या ठिकाणी गावाच्या वतीनं स्वागत करतो आणि या जाणाऱ्या जे तरुण आहेत या पहिल्या जत्थ्यामध्ये, त्या तरुणांचंही सर्व गावाच्या वतीनं, असरखेडा गावाच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारही मानतो की या मराठा समाजाच्या मागण्यासाठी ते स्वतः या पहिल्या जत्थ्यामध्ये निघत आहे. आपल्या गावातून अजून एक नाही, असे अनेक जत्थे या ठिकाणी निघणार आहे. जवळजवळ 10-12 वाहनं आपल्या 2-3 दिवसामध्ये इथून रवाना होणार आहेत. त्या सगळ्यांना आपल्या असरखेडा गावाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी या जत्थ्याला वाट लावण्यासाठी आलात, या सर्व लहान थोर मंडळीचं, तरुणांचं मनापासून स्वागत करतो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.
आता कुठं जायचंय?
मुंबईला जायचंय.